मित्रांनो, जेव्हा तुमची डाळिंबाचा प्लॉट हा साडेचार महिन्याच्या पुढे जात असतो, जेव्हा तुमच्या बागेला नॉर्मली कलर यायला चालू झालेला असतो, त्यावेळेस तुमच्या बागेला सरकी पेंटची स्लरी देणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुमच्या बागेला तुमच्या बागेमध्ये कलरची समस्या म्हणा, तुमच्या शाय फळांना शायनिंग म्हणा किंवा फळांना तुमच्या साईज म्हणा, या सर्व गोष्टी या तुमच्या स्लरीमुळे येत असतात, जास्तीत जास्त वाढत असतात. त्यामुळे ही सरकी पेंटची स्लरी देताना आपण कोणकोणत्या गोष्टींचा वापर केला पाहिजे आणि कोणकोणत्या गोष्टीचा वापर नाही केला पाहिजे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला आज सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती नवनवीन डाळिंब संदर्भातील किंवा अनेक दुसऱ्या पिकाबाबतचे व्हिडिओ रोज अपलोड होत असतात. याचा फायदा आपल्या डाळिंब शेतकरी उत्पादकांना होत असतो. तर पहिल्या स्टार्टिंगला तुम्हाला जेव्हा सरकी पेंटची स्लरी बनवत असताना तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी लागतात, ह्या गोष्टी तुम्हाला दोनशे लिटर पाण्याच्या हिशोबाने मी सांगणार आहे. जेवढं तुम्हाला पाणी लागतं त्याच्यावरून तुम्ही ॲडजस्ट करून त्या गोष्टी आणायच्या आहेत. पहिल्या स्टार्टला तुम्हाला प्लॅस्टिकची एक टाकी असेल तुमच्याकडे दोनशे लिटर पाण्याची, ते पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दोनशे लिटर पाण्याची टाकी असेल तर तुम्हाला कमीत कमी दीडशे लिटर पाणी द्यायचं आहे. जास्त फुल भरायचं नाही आहे, कारण ते जेव्हा तुम्ही सरकी पेंट टाकत असता त्यावेळेस ती दोन तीन दिवसांनी जेव्हा ती भिजते त्यावेळेस तिचा फुगत असल्यामुळे तुमच्या टाकीच्या बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे दोनशे लिटर पाणी टाकी असली त्याला तुम्ही दीडशे लिटरपर्यंत पाणी घेऊ शकताय. त्याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस किलो सरकी पेंट टाकायचे. पंचवीस किलो सरकी पेंट टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये एक काळा गूळ जो मार्केटमध्ये कोणत्याही दो आपल्या किराणा दुकानामध्ये भेटत असतो, तो काळा गूळ हा तुमचा एक किलो असला पाहिजे. आणि तुम्हाला त्याच्याबरोबर के एस बी एक लिटर पोटॅश बॅक्टेरिया आणि त्याच्यासोबत तुम्ही पी एस बी जरी टाकली तरीही काय अडचण नाही, के एस बी आणि पी एस बी. तर प्रॉपर तुम्ही के एस बी हे एक लिटर त्याच्या वेळेस तुम्ही टाकायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे सर्व टाकल्यानंतर सर्व पूर्णपणे तुम्हाला ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घेतल्यानंतर तुम्हाला हे कंटिन्युअली तीन दिवस तुम्हाला ढवळायचं, म्हणजे सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ असं तीन दिवस भिजू भिजत घालून ते सकाळ संध्याकाळ ढवळून घ्यायचं. आणि त्याच्यावरती प्लॅस्टिकच्या ज्या तुमची टाकी असते दोनशे लिटर पाण्याची, त्याच्यावरती तुम्हाला प्लॅस्टिकचं ठिका असेल ते तुम्हाला त्याच्यावरती झाकायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतेही जास्त हवा गेली नाही पाहिजे, पॅक असलं पाहिजे. थोडीशी नॉर्मली जरी उघडं ठेवलं तर काय अडचण नाही, त्याच्यावरती तुम्ही तसं झाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा तुमच्या तीन दिवस पूर्ण होते त्या स्लरीला, त्यावेळेस तुम्ही चौथ्या दिवशी ती स्लरी जी स्लरी असते ती गाळून घ्यायची. गाळून घेऊन तुम्ही तुमच्या बागेला ड्रिंचिंगद्वारे किंवा तुमच्या ड्रीपद्वारे जरी सोडली तरी काय अडचण नाही, ड्रीपद्वारे तुम्ही ती स्लरी सोडू शकता. त्यामुळे तुमच्या बागेचा हे स्लरी सोडल्यानंतर तुमच्या बागेला कोणकोणते फायदे होणार आहेत हे तुम्हाला सांगतो. पहिला पहिली गोष्ट, तुमच्या बागेला कलरसाठी तुम्हाला दुसरं कोणतं औषधाची जास्त गरज ना असणार नाहीये, नॅचरली तुम्हाला कलर येणार आहे तुमच्या फळांना. दुसरी गोष्ट आहे, तुमच्या बागेमध्ये साईजची हा जो साईजचा प्रॉब्लेम असतो, नॉर्मली शेवटच्या कंडिशनमध्ये तुम्हाला साईज म्हणावा अशी वाढत नसते, ती साईज पण तुम्हाला वाढण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. आणि सध्या हस्तबहारमध्ये ज्यावेळेस तुमची बाग असते त्यावेळेस थोडासा कलरसाठी प्रॉब्लेम येतो, त्यावेळेस हा प्रॉब्लेम तुम्हाला बऱ्यापैकी चांगला तुम्हाला हा प्रॉब्लेम हा इथं सॉल्व्ह होणार आहे. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या फळाला शायनिंग जी येत असते ती शायनिंग एकदम प्रॉपरली तुमच्या फळाला येणार आहे, जी जेणेकरून तुमच्या मालाला चमक म्हणा, ही शायनिंग म्हणा, ही पूर्ण प्रॉपरली तुमच्या या स्लरीमुळे येणार आहे. आणि ही स्लरी बनवताना ही स्लरी बनवताना ज्या तुम्हाला गोष्टी सांगितल्या आहेत त्याच गोष्टी तेवढ्याच गोष्टी तुम्हाला यामध्ये या मिक्स करायच्या आहेत आणि तुमच्या ह्या बागेला तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी तुम्ही या बागेला देऊ शकता. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर.